Good morning guys, so happy Holi तुमच्या सर्वांना. शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सकाळीच व्लॉग स्टार्ट केलं. सकाळी म्हणजे कलर लावतात एकमेकांना हे लोक. हे लोक कलर खेळतायत घरात. मगाशीच मम्मीनी पप्पाला कलर लावलाय, असं पूर्ण पिंक पिंक करून टाकलेला. बाई चालेल, ही बघ, ही लागलाच नाही. हॅपी होली गाईज तुम्हाला. आणि आज मी सकाळी लेट उठलेली म्हणून सगळं लेट लेट नाश्ता पण नाही केलाय. आणि मम्मीनी ते कढी वगैरे बनवली आहे. सकाळी प्रियाताईला टिफिनला सोयाबीन दिलेलं. आणि इथे काय आहे, इथे कांद्याची पात वगैरे, ह्याच्यात कढी भात वगैरे सगळं आहे.
काय आलं बोल रिया?
सो असं आहे. आणि हे बघ मम्मी, हॅपी होळी तर बोल सगळ्यांना.
कढी बनवली. हॅपी होली. संध्याकाळी बनवणार पुरणाची पोळी.
येस, आज आमच्याकडे पुरणाच्या पोळ्या बनणार आहेत.
ए कढी कढी बनवली कढी
पुरणपोळी बनणार आहे, पुरणपोळी. ओके, कढी बनवली आहे इथे, भजी टाकली आहे त्याच्यात.
बनवलेली आहे.
आणि इथे हा रात्रीचा भात आहे थोडासा, ते दाखवलं मी, कांद्याची पात आहे ते.
तो रात्रीचा भात आहे जरा. कांद्याची भाजी,
आणि सकाळी ताईला दिलेलं.
सोयाबीन.
येस, तर असं आहे दुपारचं जेवण आमचं.
भात दमायला ठेवलाय.
येस, भात दमायला ठेवला. मज्जा येते बाई, होळी आहे. आणि आज संध्याकाळी तुम्हाला दाखवेल आमच्या सोसायटीमध्ये होळी ते सेलिब्रेट करतातच. उद्या धुळीवंदन आहे, उद्या धुळीवंदन, तर ते पण आम्ही दाखवू जर पॉसिबल झालं तर. नाही तर तुम्हाला माहिती आहे दरवर्षी माझा फोन खराब होतो पाण्यात खाली नेला तर, बट स्टील तुम्हाला दाखवू आम्ही काय ना काहीतरी.
गरम करायला तर घालू
तर गाईज, आता माझा अवतार तर तुम्ही बघितलाच असेल. तर इथे मम्मा किचनमध्ये जेवण बनवतीये. सो होळी आहे तर होळी स्पेशल काहीतरी बनलं पाहिजे म्हणून ती काहीतरी बनवते. सो मी तुमच्यासोबत शेअर करतेय. तर इथे मम्मी काहीतरी भाजतीये. हे कशासाठी भाजतीये?
आमटी.
आमटी बनवतीये मस्त पुरणपोळीसोबत, म्हणून ती कांदा भाजतीये.
हो, एक कांदा घेतलाय, थोडंसं सुकं खोबरं असं तेलात आणि मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर.
हां, ओके. आणि हे खोबरं,
हे नंतर आमटीला फोडणी करायला.
ओके.
लसूण, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि थोडं जिरं मिक्सरला बारीक करायचं, न पाणी टाकता.
आणि आता इथे चालू आहे. तर इथे अर्धा तास झालं मम्मीने चण्याची डाळ भिजत घातली आहे बघा. अर्धा तास झालाय भिजून ठेवली आहे म्हणजे पाण्यात. किती वेळ ठेवायची असते?
हा,
किती वेळ ठेवायची असते भिजायला?
अर्धा तास.
अर्धा तास ठेवली आहे. आ आणि हे बघा इथे कोथिंबीर, लसूण आणि अद्रक, आणि अद्रक नाही, अद्रक पण आहे, अद्रक आणि मिरची हे टाकलेलं आहे, ते पण फ्राय करून घ्यायचं आहे.
अद्रक पण आहे थोडी. हां.
तर याच्यात थोडीशी चण्याची डाळ टाकली आहे मम्मीनी, ती पण चांगली भाजून घ्यायची तिला. काहीच इतकं गरम होत आहे ना, प्रचंड बेकार गरम होत आहे. आणि आता हे सगळं भाजून झालेलं आहे आणि डाळ जी आहे ना, जी भिजत घातली, अरे इथं काय होतंय, डाळ जी आहे ती भिजत घातली आहे, ती आता कुकरला लावायची शिजवायला.
आधी लगेच नाही डाळ टाकायची, गरम पाणी करायचं.
गरम पाणी करायचं आणि मग डाळ टाकायची आहे.
हम्म.
आणि आम्ही दुपारी मम्मी झोपली होती म्हणून पप्पाला खाली पाठवलेलं पिशव्या घ्यायला होळीसाठी, आणि एकमेकांच्या अंगावर पिशव्या फोडत होतो.
थोडंसं मीठ टाकायचं.
हे बघा गाईज, पाण्यात थोडंसं मीठ टाकलंय आणि कड यायला ठेवलंय.
आता पाण्याला कड आला ना, तेल टाकायचं आहे.
ओके, तेल पण टाकायचंय का?
डाळ चांगली मऊ शिजते.
आणि
ह्याच्यात थोडं पाणी जास्त टाकलंय, कारण की आपल्याला आमटीला पण काढायचंय, येळवणी काढायची त्याच्यामुळे.
आणि इकडे इथे बाकीची तयारी चालू आहे
हे हम्म
आमटीची, फोडणीची तयारी चालू आहे. हे कशात टाकणार आहे?
हे वाटण आणि हे फोडणी.
हे वाटण आणि हे फोडणी आमटीसाठी.
हां,
मी फक्त पुरणपोळ्या बनवणार होती ना.
मग आमटी पण करायला लागते. आमटी, भात, भजी, कुरडई, पापड, गुळवणी.
गुळवणी आपण खात नाही जास्त.
हे बघ.
त्याच्यात कोथिंबीर आणि लसूण टाकलाय,
आणि जिरं टाकायचं.
जिरं.
बाकी याच्यात काय टाकायचं नाही.
ओके, आणि वाटून घ्यायचं
हम्म. हे बघ, हे असं आहे, एवढं बारीक वाटायचं.
पाणी न टाकता.
पाणी अजिबात नाही टाकायचं आणि ह्याची फोडणी करायची.
ते वाटीत काढून घेऊया साईडला, कारण आपल्याला ते पण हे वाला पण वाटून घ्यायचं.
हां हां, हे वाटण करायचं आहे.
हे आमटीचं वाटण आहे, हे वाटलंय. आता ह्याच्यात पाणी टाकायचंय. तर इथे आपले वाटून झालंय आणि एकदम असं बारीक करून घेतलेलं आहे वाटून. तर इथे पाण्याला उकळ आलेला आहे आणि जी भिजवलेली डाळ आहे ती आता ह्याच्यात टाकायची आहे.
आता याला 3 शिट्ट्या देऊन मऊ शिजवून घ्यायची डाळ.
जोपर्यंत अशी सॉफ्ट नाही तोपर्यंत.
हो.
3 शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल.
हा, होऊन जाईल. आता आपण हा अर्धा किलो गूळ आहे, आता हा आपण बारीक करून घेऊया.
पूर्ण.
हो. तर इथे आपण डाळ शिजत घातलेली आहे. डाळीला शिट्ट्या होईपर्यंत इथे आपण पीठ मळून घेऊया. म्हणजे कसं पीठ चांगलं मुरेल आणि पोळ्या पण आपल्या चांगल्या मऊ होतील. आता मी इथे पीठ मळून घेते.
लुसलुशीत.
आणि हे पीठ आहे ना चांगलं मळायचं आणि अर्धा तास तरी मुरत ठेवायचं कणिक. आणि हे मी गव्हाचंच पीठ घेतलंय, कारण की मी याच्यात मैदा बिदा काय मिक्स करत नाही, फक्त गहू.
तर तुम्ही पाहू शकता इथे गूळ मस्त असा कापून घेतलेला आहे आणि तो पण मी कापलाय. हा, ही फक्त दाखवते. हिचं बघा गरम झाली पूर्ण घामाघूम.
घाम आलाय, घाम.
आणि ते पीठ मळून ठेवलंय आणि त्याच्यावरती तेल लावलंयस काय?
हा, आता हे अर्धा तास ठेवायचं तसंच.
तेल लावलंय अर्धा तास. आणि हे मस्त कापलं. इथे वाटीत का चाय घेतलीस, कपात का नाही घेतलीस स्वतःच्या?
नाही,
आणि इथे अशी सगळी तयारी आहे. हे डाळ अजून शिजतीये. इथे पुरण ह्याच्यात मम्मी मस्त असं ते मॅश करून घेईल.
ही वेलची पावडर, वेलची आणि सुंठ.
वेलची आणि सुंठ मिक्स आहे. ओके, तर असं आहे. तर इथे आम्ही मस्त अशा पिशव्या बनवलेल्या दुपारी, मी आणि पूर्वाने बसून पप्पाला खाली पाठवलेलं पिशव्या आणायला. हे बघा, आणि एकेकांच्या अंगावर फोडत होते. पण जी पोरांच्या अंगावर फोडत होतं ना ते पोरच नाही आहेत त्या बिल्डिंगची. आणि आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये क्लीन करतायत, कारण आता तिकडे पण ते लोक होळी हे करतील. आणि असं खालचा नजारा आहे आमच्या इकडचा. मस्त हवा येते इथे आज. सगळ्यांच्या बिल्डिंगमध्ये कोण ना कोणतरी खेळतंयच होळी, लहान लहान पोरं. ते बघा तिकडे चालू आहे त्यांचं काय ना काहीतरी.
हे बघ.
शिजली आता डाळ शिजलेली आहे.
हा,
ती आता
आता
पाणी गाळून घ्यायचंय.
हा,
ओके, खूप प्रोसेस आहे, मी कधीच नाही बनवणार माझ्या आयुष्यात.
आता हे सगळं नितळू दे, त्याच्यानंतर पुढे.
हा गुळ काय करायचा?
हा
सो गाईज, हे पाणी सगळं नितळून झालं आणि ते तिकडे ठेवलंय आणि हे पाणी आमटीत टाकायचं आहे ना.
हे बघ, हा आमटीसाठी. आणि थोडीशी यातली
येस, थोडीशी डाळ याच्यात टाकायची.
डाळ. आता हे साईडला ठेवूया आधी. आणि आता पुरण तयार करायला घेऊया.
पुरण तयार करायला घ्यायचंय. चंद्रमुखी दिसतेस तुझी अशी माझी जोडी, किती किती छान छान. अरे अरे, धक्का मला, धक्का. गॅस का पेटवायचा आहे?
गॅसला काय झालं?
वजन नाही झेपू शकत गॅस एवढं मला वाटतं.
कोणाचं?
<laughs> टोपाचं.
आता ह्याच्यात टाकलं ना, आता गूळ टाकूया.
गुळ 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 इथे गुळ.
गूळ बारीक करून घ्यायचा म्हणजे पटकन वितळेल.
हा मी केलाय तसा, हिनी नाही केलाय, मी केलाय गुळ बारीक. ही फक्त दाखवण्यासाठी हिने गुळ बारीक केलाय, बाकी मी केलाय बारीक. समजलं गाईज?
मग तुम्ही कधी शिकणार?
सो गुळ वितळेपर्यंत आपल्याला मिक्स करायचंय मस्त. असं वाटतंय रगडा आहे पाणीपुरीचा. <laughs> सो गाईज, इथे अजूनही प्रोसेस चालू आहे आणि मी इकडची भांडी घासून घेतली आहे सगळी. आता माझ्याकडून मी अख्खी भांडी घासून घेतली आहे.
हा मग भांडी साठवायला कशाला पाहिजे?
हिला रिकामा दिसलं की लगेच घासून टाक, घासून टाक, घासून टाक. इकडे चालू आहे मस्त त्यांचं, बघा बांधतायत ते बिल्डिंग मध्ये त्यांच्या. अरे ब्लर होतो आपला फोन लगेच. हे बघा गाईज, चालू आहे सगळ्यांची तयारी मस्त. इथे आमच्या इथे पण चालू आहे, तिथे तिकडे पण बांधून झालेली आहे ॲक्च्युली सेक्टर 7 मध्ये. ते बघा गाईज, दिसत असेल थोडं तरी तुम्हाला काय ना काहीतरी. सो असं आहे आणि इथे चालू आहे. तर इथे दुसऱ्या गॅसवर मम्मीने ठेवलं आणि इथे आमटी बनवणार आहे मम्मी याच्यात.
तोपर्यंत हे होतं, हे पण मध्ये मध्ये हलवत राहायचं.
येस, आता आमटी बनवायची तयारी चालू आहे तिची. कढई ठेवली आहे.
बीच में जाएगा तेल. किती पळ्या तेल बोल?
दीड.
दीड पळी तेल.
हो.
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आता नंतर करी के लीव्स टाकायचं.
हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता. आणि ते मम्मीने सगळं तयार करून ठेवलं. हे बघा, अच्छा कढीपत्ता हातात होता. घाबरते तर एवढी ना. सुका केलेला मसाला आहे तो टाकायचा आहे गाईज.
हा.
हे बघा, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हा, ही फोडणी अशी आहे ना, फक्त साताऱ्यात करतात अशी आमटी.
तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला किती तिखट खायचं त्याच्यावर.
हो.
आम्हाला बाई जास्त तिखट नाही आवडत.
तिखट आणि हळद टाकलेली आहे.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर हे वाटण.
हे मी वाटलेलं ते, हे मी वाटलंय, मी वाटलं हे.
हा, हिनेच वाटलेलं ते.
हां, मी वाटलेलं आहे.
आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया.
येस, तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं मस्त.
हा. नाही, टाईम आहे अजून.
शी, नाही झालं, नाही राहते चमचा. <laughs> आणि आता त्याच्यात मीठ चवीनुसार, मीठ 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 मीठ.
आता ह्याच्यात मीठ टाकूया.
आता मिक्स करून घ्या.
आता तेल सुटेपर्यंत ह्याला परतायचं 5-1 मिनटं.
Okay ma'am. हां,
तर आता हा मसाला आपला परतून झालेला आहे. आणि आता आपण ह्याच्यात हे ते आपण पाणी काढले ना डाळीचं, त्याला काय बोलतात, येळवणी.
डाळीचं पाणी, डाळीचं पाणी. हे बघा, येळवणी टाकायचे गाईज, येळवणी. <laughs> गुळवणी, येळवणी,
गुळवणी वेगळी, येळवणी वेगळी.
येळवणी, एडं करून टाका.
आणि ह्याला फक्त आहे ना 2च कड आणून द्यायचे आणि बाकी जेवताना.
हा, नाहीतर मम्मी आलीच मग घरी तुमच्या.
नाही नाही, जेवताना जेव्हा आपण जेवायला घेऊ ना तेव्हा मग.
<laughs> बघ आता उभा राहणार. बघ
नाही नाही बाई, दिसत नाही.
बघ
हे बघ,
<laughs> राहिलेला गाईज, हिनीच काहीतरी केला असणार म्हणून तो पडतोय सारखा.
आता काय करायचं, वेलची पावडर देती.
हे घे.
सगळं हातात पाहिजे हिला, हे दे ते दे.
आता ह्याला कड येऊ दे.
येस गाईज, कळ येऊ द्या आमटीला. आणि याच्यात तिने टाकलंय वेलची पावडर.
साधारण 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच बस, कारण रिया जास्त याचा फ्लेवर आवडत नाही.
मला तर बिलकुल नाही आवडत.
सुंठ आणि वेलची पावडर आहे,
येस,
त्याच्यात तुम्ही जायफळ किंवा बडीशोपची पावडर पण टाकू शकता.
झालं ना आता?
नाही बाई,
कसं झालं?
मीठ कमी आहे थोडं.
येस, चुकलीस तू आज अंदाजात तुझ्या. तू शेफ नाही बनू शकत, सॉरी. अंजली कदम आउट. <laughs> बघ ना यार, झालंय. हा हवा आली यार, बरं वाटलं जरा. बघा गाईज, आमटी या खायला आमच्याकडे आज जेवायला या. बघ मी बोलली ना आता झाला असणार. चल आता बाहेर घेऊन ये. चलो गाईज. सो गाईज, हे बघा इथे मस्त. आता हे माझं काम आहे, मला काम दिलंय परत. हे वाटून ठेवायचं, म्हणजे स्मॅश करायचं एकदम असं बारीक बारीक, असं पुरण कसं असतं तसं. तर गाईज हे बघा, हे असं करायचंय आणि खाली हे बघा पुरण येतंय. सो असं हे करायचंय. आता मी हे पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, बघा ही आली आहे जॉबवरून आणि मी सकाळी झोपलेली म्हणून गपचूप माझा ड्रेस घालून गेलेली. आता हसते तिथूनच. बघा गपचूप माझा ड्रेस घालून गेली आणि मी सकाळी ड्रेस शोधत होती, ड्रेस कुठं गेलाय.
हा, मग तिला मी त्या दिवशी सांगितलं होतं तुझा ड्रेस घाला.
काय नव्हतं सांगितलं, खोटं बोलू नकोस.
तुझ्या कानात ती बोलून गेली.
आणि हे बघा हे झालंय आता, थोडंसंच राहील. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त पीठ लुसलुशीत झालेलं आहे आणि ते पुरण वाटून झालंय माझं. आता मम्मी पुरणपोळ्या बनवायला घेतेय. घे मोठा असा गोळा पुरणाचा तिने टाकलाय पोळीत, पिठात म्हणजे म्हणजे दाबतीये. आणि आता हे लाटून घ्यायचंय.
एकदम हळूहळू लाटा गाईज. तर इथे मस्त अशी पोळी टाकली आता मम्मीनी आणि लगेच ती दुसरी पोळी आता बनवायला घेते तिकडे. बघा हळद नाही टाकली तरी पण पिवळं पिवळं दिसतोय बरोबर. असं का?
गूळ असतो ना, गूळ कसा असतो
ओके. मग काय काय जण हळद का टाकतात एक्स्ट्रा?
मला नाही माहिती.
<laughs> आज बघ किती हवा सुटली आहे, मस्त हवा येते. पलट आता. हो हो बाई, मस्त असं तूप लावलेलं आहे, एकदम असं लुसलुशीत फुल तुपाने माखली आहे पोळी. सो गाईज, मी आता साडी घातली आहे कारण मी एक रील बनवत होती म्हणून मी साडी घातली आहे. आणि मम्मीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे आजचा. आमच्याकडे स्पेशल आज काय पुरणपोळ्या, आमटी, दूध त्याच्यासोबत आणि भात मम्मी घालेल. सो असं आहे. आणि मी खाली जाईल तेव्हा तुम्हाला दाखवेल होळीचं सर्व काही. Stay tune.
गाईज, होळी खाली पेटलीये पण धूर आमच्या घरात झालाय पूर्ण. पूर्ण धूर आमच्या घरात चाललाय ना, सगळं डोळ्यात जातंय ना, झोमतायत डोळे. बघा माझ्या डोळे पाणी यायला लागलंय, पण लाल लाल दिसतात. नाही नाही नाही, असं नाही करायचं असतं. <laughs>
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची रायाची. हॅलो हॅलो हॅलो, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. आपल्या सोसायटीतर्फे, धारा कॉम्प्लेक्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतर्फे कलिंगड खाण्यासाठी आहेत, तरी सोसायटीच्या ऑफिस समोर कलिंगड ठेवलेले आहेत, त्यांनी ताबडतोब ते कलिंगड खाण्यासाठी यावे. त्यांची
पहिला नंबर लावलेले आहे ते स्पेशली विशाल दादा देतोय कलिंगड. सो मी आत्ताच घरी आली आहे, खाली गेली होती आमच्या सोसायटीमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल. आणि घरी आल्या आल्या आता मी मम्मी भजी तळते मला, कारण मी जेवण नव्हती गेली. आता मी जेवेल दूध आणि पोळी. दूध पोळी खायचं मन आहे, आमटी खायचं मन नाही माझं. सो मस्त अशी मम्मी भजी फ्राय करते, मी तुम्हाला दाखवते. तर इथे मम्मीने बनवून ठेवलेलं हे कसली भजी?
डाळीची.
चण्याची डाळच ना, चण्याची डाळ आहे ना ती, त्याचीच भजी आहे. त्याच्यात मम्मीने कांदा वगैरे टाकला.
आमटी खाणार आहेस तू?
नाही ना, आमटी नाही खाणार आहे. मस्त इथे मम्मी भजी तळतीये माझ्यासाठी. अजून काय आहे?
पापड
मी घेतले दूध आणि पोळी जेवायला मस्त. आता जेवते आणि नंतर मग हा हे उद्या फ्री आहे पिझ्झा. उद्या गाईज पिझ्झावर ऑफर असेल, पिझ्झावर ऑफर असेल तर बघू, आम्ही ऑर्डर करू pizza.
Next morning.
Good morning guys, happy Holi. धुलीवंदनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आता आहे ना वाजले 9 वाजलेत आणि आमच्या सोसायटीमध्ये 9 वाजता चालू होणार होता प्रोग्राम, बट माहिती नाही चालू झालाय की नाही, कारण मी मगाशी उभी आहे. आणि हे बघा इतर आंघोळ करून फुल भाई आंघोळ केली, उगाच उगाच आंघोळ केली आहे. आणि आम्ही लोक आता खाली फोडणार आहे मस्त आणि मामीकडे जाणार आहे. सर्वजण सगळ्यांच्या बिल्डिंग मध्ये कलरफुल कलरफुल करून ठेवलंय. त्यांच्या समोरच्या बिल्डिंग मध्ये फुल बाई आणि सगळे गाणी वगैरे वाजतायत. हे बघा हिला आहे ना दर्शन दादाने एवढं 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 रंगवलंय बाहेर तिच्या केसात बघा फुल हायलाइट्स करून टाकलेत. मी पण हे बघा फुल मस्त रंगवलंय. आम्हाला मस्त होळी खेळून आलोय. पूर्ण आम्ही फोटोशूट वगैरे पण केलेला खाली, ते मी फोटो लास्टला टाकेल. आणि आम्ही टीम बीम वगैरे बनवलेल्या. मम्मी आली नव्हती खेळायला, पण तिने खूप काय काय जेवण बनवलंय आमच्यासाठी, पंच पकवान, ते पण नॉनव्हेज. आणि मी सकाळ सकाळी पप्पांसोबत खाली गेलेली सगळं आणायला सामान.
<laughs> गाईज आंघोळ करून पण कलर जात नाहीये, केसांची तर वाट लागली अख्खी माझ्या. आणि मम्मीने बघा इथे मस्त सगळं काय रेडी करून ठेवलंय. बाई तिने आज एकटीने केलंय, आम्ही कोणच तिची मदत नव्हती. कोशिंबीर बनवली आहे, ते उघड ह्याच्यात काय, ओ my God, chicken biryani. इथे आहे मस्त मटन, जे आम्ही खूप शोधलं तरी भेटलं नव्हतं. आणि ह्याच्यात काय खोले मस्त, त्याच्यात घावणे केलेत. असं आहे आमचं दुपारचं जेवण. आम्ही इतकं इतकं मटण शोधलं ना, सगळीकडे अवेलेबल होतं, पण इतकी गर्दी होती ना, कचऱ्यासारखी गर्दी होती. पण लक बाय चान्स एक मटनवाला अंकल होते, त्यांच्याकडे मटन भेटलं. भाई कलरच जात नाही, कॉर्नर कॉर्नरचे कलरच जात नाहीत. हे माझे आयब्रो पर्पल झालेत प्रिया ताई, बघ.
तर मम्मीने इथे मला जेवण वाढलेलं, त्याच्यात कोशिंबीर, मस्त मटण आणि नळी जी माझी फेवरेट आहे आणि घावणे दिलेले.
सो गाईज मी खूप गोरी दिसतीये. ॲक्च्युली मी कॉफी बनवली आता जस्ट, आणि मी अभ्यास पण करते. आणि तुम्हाला माहिती आहे का हिने काय केलंय? रिन साबणने हिने तोंड धुतलंय, सिरियसली, है ना ताई?
जातच नाही कलर तर काय करू?
आणि प्रिया ताई मस्त आता काहीतरी बनवतीये, डिश बनवते काहीतरी रेसिपी.
काय बनवणार नाही, आलं लसूणची पेस्ट
<laughs> काय यार, नाही बनवते प्रॉन्स.
नाही बनवतेस? ते मला तरी वाटतं उद्या मम्मीला सुक्क बिक्क काहीतरी बनवायला सांगेल ना.
हा मग सकाळी, पण उद्या माझा पेपर आहे.
ते आता फ्राय मध्ये सगळ्यांना खायला भेटत नाही. तुझ्याशी काय तुला बिर्याणी आता एवढी बिर्याणी ठेवली.
बुंदी. सो गाईज, माझा कलर तर गेला आहे, पण इथे थोडं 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 आहे बाकी.
तेच ना, मम्मीला सुक्क बनवायला सांगेल.
आणि मस्त अशी कोल्ड कॉफी बनवली आहे, हे बघा.
काहीतरी बाकी गौराला ते मध्ये नाही उद्या फ्रीजमध्ये हे काय बोलतात
आणि पूर्वा इकडे इकडे बनू, ए इथे ये ना.
त्या दिवशीच.
हे बघा गाईज, कलर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, कलरच नाही गेलाय तिचा, बिलकुल जात नाही. तिने दुपारी मी एक पेस्ट बनवलेली ज्याच्याने कलर जात.
भाई मला एवढं कलरच लावलेला.
सिरियसली दर्शन ब्रोने इतका कलर लावलेला ना भाई, रेड आणि पर्पलचा.
भेटू देत ना आता बॅडमिंटन खेळायला त्याला.
बॅडमिंटन खेळायला जाऊ तेव्हा. पण मी तुम्हाला फोटो शेअर करेल लास्टला व्हिडिओच्या, तुम्ही नक्की बघा ते फोटो, मग तुम्हाला समजेल. ए ताई, तुझ्याकडे फोटो आहेत ते फुल कलरवाले. सो गाईज स्टे ट्यून. आणि मी इकडे अभ्यास करते, मी तुम्हाला दाखवते. भाई मी एवढं सगळं अभ्यास करायला बस. हे बघा लॅपटॉप विपटॉप चालू आहे इथे, कारण हे बघतेय ते काय बोलतात आपलं प्रोग्राम आहे ना, तो टाकून बघते येतोय की नाही, काय माहिती आता. आउटपुट तर येत नाहीये, थोडं भीती वाटते उद्या काय होईल, बट बघू.